Mira Road येथे इमारतीचा स्लॅब कोसळून तीन वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या दुर्घटनेत मुलांचे कुटुंबीयही जखमी झाले असून वडिलांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगण्यात येते. मंगळवारी सकाळच्या सुमारास नयानगर येथील नूरजहा इमारतीत पहिल्या मजल्यावरील घराचा स्लॅब अचानक कोसळला. घटनेनंतर महापालिकेचे अग्निशमन दल आणि पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. या तीन वर्षीय मुलाचा जागीच मृत्यू झाला असून इतर कुटुंबियांना उपचारासाठी मिरा रोड येथील Wockhardt रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. कुटुंबियांची ओळख अद्याप पटलेली नसल्याची माहिती अग्निशमन दलाचे अधिकारी प्रकाश बोराडे यांनी दिली. सुमारे चाळीस वर्षे जुनी असलेली ही इमारत आधीपासूनच जीर्ण अवस्थेत होती. घटनेनंतर प्रशासनाने तातडीने इमारत रिकामी करण्याचे आदेश दिले आहेत. मात्र या घटनेनंतर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. इतकी जुनी आणि धोकादायक स्थितीत असलेली इमारत वेळीच का खाली करण्यात आली नाही? महानगरपालिकेने ही इमारत धोकादायक घोषित करून नागरिकांना सुरक्षितपणे हलवण्याची कार्यवाही आधीच का केली नाही? जर असे केले असते तर अशाच्या निष्पाप जीवाचा बळी गेला असता का? या घटनेने नयानगर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. नागरिकांचा संताप व्यक्त होत असून प्रशासनाच्या दुर्लक्षावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत.